अकरा फेब्रुवारी रोजी सामाजिक न्याय विभाग, दिव्यांग कल्याणकारी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे, शासकीय अंधशाळा नाशिक येथे श्री राधिका फाउंडेशन संस्थेचे पदाधिकारी, संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर चेतनाताई सेवक, उपाध्यक्ष राणीताई कासार, सर्व संस्थेचे पदाधिकारी, शासकीय अंधशाळा नाशिक समाज कल्याण येथे दिव्यांग मुलांना खाऊ वाटप करून खेळी साहित्य वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शालेय शिक्षक पी जी घाटे सर व सर्व कर्मचारी वृंद शासकीय यांनी आपली आपुलकी दाखवली. दिव्यांग मुलांना बिस्किटे, बॅट, स्टंप, मिठाई आणि नाश्ता देण्यात आला. अंध मुलांनी ब्रेल लिपीत संविधान वाचन करून दाखवले. त्याचबरोबर हार्मोनियम, ढोलवादक व गायन सगळ्या संस्थेचे त्यांनी आभार व्यक्त केले. त्यांच्या या दृष्टीहीन असूनही आपल्या आवाजातून त्यांनी गीत गायन केले. ढोलक वादक यांनी अतिशय सूर लावून आपलं मनोगत व्यक्त केलं. हार्मोनियम वादक यांनी पण आपल्या हार्मोनियमातून आनंद व्यक्त केला. असे दुर्मिळ मुलं यांच्याकडे कला अवगत आहे. कलेची जोपासना करणार हे काम शिक्षक वृंद अशा मोठ्या दम्यादिमाखाने त्यांचा आधार व्यक्त करतात. त्याप्रसंगी डॉक्टर चेतनाताई सेवक, राणीताई कासार, डॉक्टर संदीप काकड, राजेंद्र सातपुते, राजनंदिनी आहिरे, प्राची राव, दीप्ती मोरे, रुपाली चौधरी, पत्रकार श्याम जाधव व इतर पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम अति आनंदी आणि उत्साहात पार पडला. अंध व दिव्यांग मुलांना खूप आनंद झाला. श्री राधिका फाउंडेशन संस्थेचे एकच ध्येय, मदतीचा हात सदैव पुढे राहणारी एकमेव संस्था पंचवटी नाशिक. कोणाकडे मदतीचा हात न पसरता संस्था स्वतः कार्य करत आहे. दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा होय. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.